नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी. मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावातील पैलवान प्रसन्न पप्पू कंधारे यांची जागतिक सिलंबम स्पर्धेत भारतीय संघासाठी निवड झाली होती. 3 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर दरम्यान केरळ या ठिकाणी झालेल्या जागतिक सिलंबम स्पर्धेत मुळशी तालुक्याच्या मानात कलगीतुरा रोवणारा प्रसन्न पप्पू कंधारे यांनी जागतिक सिलंबम स्पर्धेत भारतीय संघासाठी दोन कांस्य पदकं मिळवून मुळशी तालुक्याचे नाव रोशन केले. पैलवान प्रसन्न पप्पू कंधारे हा कोंढावळे गावातील विशेष दंडाधिकारी अनंतराव चौधरी यांचा नातू असून कोंढावळे ग्रामपंचायत माजी सदस्य कविता पप्पू कंधारे यांचा तो चिरंजीव आहे. दैनिक पुण्यनगरी मुळशी तालुका प्रतिनिधी व माय मराठी 24x7 news channel संपादक पप्पू दत्तात्रय कंधारे यांचे ते पुत्र आहेत. प्रसन्न हा सिलंबम स्पर्धेसाठी सराव प्रशिक्षक कुंडली कचाले, तर श्री बालाजी प्रतिष्ठान कबड्डी संघ कोथरूड संघातील उगवता तारा म्हणून प्रसन्न कंधारे यांची ओळख आहे. कबड्डी सराव हा राष्ट्रीय खेळाडू पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन पंच सदस्य भरत शिळीमकर यांचे दररोज मेहनत केली जाते. आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी सानिया पप्पू कंधारे हिचे मार्गदर्शन त्याला नेहमीच मिळत आहे. मुळशी तालुक्यातील नागरिक दोन्ही बहीण भाऊ यांचे कौतुक करीत आहेत. चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.